उपळवाटे ग्रामपंचायतीच्या वतीनं नवीन वर्ष एका अनोख्या पद्धतीनं साजरं करून जगासमोर उपळवाटे ग्रामपंचायतीनं एक नवा आदर्श निर्माण केला. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील उपळवाटे या ग्रामपंचायतीनं नवीन पद्धतीनं म्हणजे नका पिऊ दारू दूध प्या अशा वेगळ्या नवीन संकल्पनेनं नवीन वर्षाचं स्वागत केलंय. यावेळी रक्तदान या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चारशे लिटर दुधाचं वाटप केलं, तसंच एकतीस जणांनी यावेळी रक्तदान केलं. या वेगळ्या उपक्रमाचं आयोजन केल्यामुळं उपळवाटे ग्रामपंचायतीचं सर्वत्र कौतुक होतं.
पिढी व्यसनाच्या अधीन होऊन लहान लहान पोरं दारूच्या आरी चाललेली आहेत. त्याच्यामुळं उपळवाटे ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतीने, सरपंच उपसरपंचांनी एकतीस डिसेंबर रोजी आधी अगोदर माझ्या गावातील ग्रामस्थांनी आणि सरपंचांनी शपथ घेतली की गावात दारू विकून देणार नाही, गावात दारू पिऊन देणार नाही. पण आपलं गाव जसं आहे तसे आसपासची गावं आणि परिसर तसा व्हावा आणि लोकांना दारूपासून हे करून दुधा दुधा दूध पिण्यासाठी प्रवृत्त करावं आणि दारूपासून याच्यासाठी आम्ही आज सर्वांना दुधाचं वाटप करतोय आणि दारू न पिण्याबद्दल शपथ घालतोय. तसंच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदानामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो, म्हणून आज आम्ही दूध वाटपाचा आणि रक्तदान करण्याचा संकल्प आणि कार्यक्रम इथं चालू ठेवला आहे.
प्रतिनिधी Shitalkumar Mote, N T V news, Madha.